लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये गेल्या 25 वर्षांपासून बायोमेट्रिक पद्धतीनं आपला व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना कुठल्याही प्रकारची नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर अतिक्रमण विभागानं नोटीस न देता या व्यावसायिकांना आपले दुकान हटवण्यास सांगितलेले आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून अतिक्रमण विभागाचे काही अधिकारी या व्यावसायिकांच्या दुकानाजवळ येऊन दुकान हटवण्यास सांगत आहे. मात्र दिवसाला 60 रुपये महानगरपालिकेची पावती आणि 25 वर्षापासून बायोमेट्रिक करण्यात आलेली जागा अतिक्रमण विभागाचे अधिकारी कोणत्या नियमाच्या जोरावर हे अतिक्रमण काढण्यास सांगत आहे हे मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. सातपूरच्या औद्योगिक वसाहतीमध्ये महानगरपालिकेचे नियम धाब्यावर बसून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. मात्र या अनधिकृतपणे व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांवर अतिक्रमण विभाग आर्थिक देवाणघेवाण करत कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. मात्र गेल्या 25 वर्षांपासून महानगरपालिकेच्या नियमांचं पालन करून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांवरच अतिक्रमण विभागानं कारवाई का करत आहे असा प्रश्न येथील व्यावसायिकांनी उपस्थित केला.
भगवान परदेशी माझं संपूर्ण नाव आहे. मी गेल्या जवळजवळ 20 ते 22 वर्षापासून त्या ठिकाणी आपलं वडापाव, पाववडा याचा बिझनेस करून आणि मी माझं पोटाचा निर्वाह करत आहे. आणि नियमानुसार 14मध्ये बायोमॅट्रिक पण मी रीतसर केलेली आहे, पण ते पावत्या वगैरे काय साठी काही आम्हाला जास्त त्रास दिला नाही आहे आणि ते येत पण नाही आहेत. ते म्हणतात चालू करू चालू करू, पण ते अजून आलेले नाही.
मी सतीश सोनवणे 20-25 वर्षांनी तिथं व्यवसाय करतो. पण हे अतिक्रमण आले येतात, त्रास देतात आम्हाला. आम्ही इमानदारीने धंदा करतो तरी म्हणतात उठा, आजच्या उठा, उद्या तुम्हाला आम्ही खूप जागा देऊ. तर आम्ही आमचे कर्ज काढलं, आम्ही लोन घेतलं, त्याच्यावर लोन कसं फेडू आम्ही? उठून दिलं तर आम्हाला आमच्यावर आत्महत्या करायची पाळी येणार, नाही तर आम्ही जीव देऊन देऊ तिथे आम्हाला वगैरे उठवलं तर. एंट्रन्सची बॉटल घेऊ, अतिक्रमण आलं नाव लिहून देऊ पेपरामध्ये, याच्यामध्ये त्याच्यामध्ये.
हा, सुनीता नानाजी आयरे. 25 वर्षापासून सोमेश्वर कॉलनी पास आम्ही धंदा करतोय, मोची व्यवसाय. नगरपालिका म्हणते उठून द्या. आम्ही कुठं जायचं? एवढ्या दिवसापासून आम्ही तिथं आहे. आम्हाला म्हणता लगेच उठवा, 2 ते 4 दिवसात कारवाई होईल, तुमचं सगळं तोंडलेच होईल. दुपारी 2 वाजता कधी पण त्रास आहे. गरीब लोक आहे आम्ही, हातावरचे. सकाळीच कमवतो, संध्याकाळी खातो. कुठं जायचं आमचं?
साहेब गाडा, आम्ही आज 25 वर्षापासून तिथं चहा नाश्ता उभं राहून आम्ही धंदे पाणी करतोय. कमीत कमी आमचं आहे ना पोटा पाण्याचा रोजगार चालू राहावा. आम्ही सकाळपर्यंत कमवतो, संध्याकाळी घरी 10 रुपये सुद्धा नेऊ शकत नाही. कारण कसं दिवसभर खायला आम्हाला संध्याकाळी 10-20 रुपये खायला भेटताय. त्याच्यानंतर आमचं जे कंपनी नगरपालिका बोलते का आम्हाला कंपनीवाल्याचा दबाव येतोय. मग आता आम्ही नेमकं कोणाचं समजायचं? आम्ही करायचं काय? कुठं जायचं? हा? आमचा हा व्यवसाय आहे ना, तुम्ही मोठा आहे ना, आम्हाला छोटा करायला सांगा. छोट्या याच्यात आम्ही व्यवसाय करता, फक्त आमची रोजीरोटी चालू राहावा हीच आमची इच्छा आहे.
दरम्यान अतिक्रमण विभागाचे अधिकारी आर्थिक हितसंबंधासाठीच अशा प्रकारच्या कारवाया करत असतात. अतिक्रमण विभागातील अधिकाऱ्यांचे आर्थिक देवाणघेवाणीचे व्हिडिओ देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे व्यावसायिकांनी दिलेले असून लवकरच हे सर्व व्हिडिओ मीडियाच्या स्वाधीन करण्यात येणार असल्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष विजय अहिरे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी विजय आहिरे, रस्ते आस्थापना विभाग महानगर संघटक. तर विषय असा आहे की आता हे आमचे MIDC मध्ये ABB लगत MIDC मध्ये एक 4-5 टपऱ्या आहे. त्या गेल्या 20 ते 25 वर्षापासून तिथंच आहे. तर रीतसर महापालिकेने त्यांची बायोमॅट्रिक काढून घेतलेली आहे 2014 पासून. त्यानंतर रीतसर यांच्या काही पावत्या पण गेलेल्या आहे. पण महत्वाचा विषय असा आहे, अतिक्रमण विभाग यांना वारंवार जातोय म्हणतो तुमचं अतिक्रमण काढा, वारंवार जातो मध्ये अतिक्रमण, हे सर्व प्रेशरमध्ये आलेले. तर अतिक्रमण का काढायचं? तुम्हाला रीतसर बायोमॅट्रिक करतो, तुम्ही जर जिथं बसले त्या लोकांची बायोमॅट्रिक करताच का? आमचा एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, जर बायोमॅट्रिक तुम्ही करत असाल तर तुमचा उठवायचा त्या गोष्टीमध्ये मला असं तर वाटत नाही का तुम्ही काही अचानक उठून काहीतरी राईट. जर तुम्ही उठवत असाल तर तुम्ही पर्यायी जागा दिलेली आहे का त्यांना? कारण तुम्ही रीतसर बायोमॅट्रिकवर त्यांचा खर्च झालेला आहे, तर तुम्ही पर्यायी जागा दिल्याशिवाय तुम्ही त्यांना उठू शकत नाही एका जागेवरनं. हा एक महत्वाचा विषय येतो. आणि तसं जर बघितलं तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागच्या 2 वर्षापूर्वी निवेदन दिलेलं होतं की तुम्ही चुकीच्या अतिक्रमणाच्या कारवाया थांबवा. तर हे काय करतात, एखादा अर्ज आला सेटिंग बद्दल तर ते काय करतात, तेवढं धरतात आणि त्याला की तेवढं एक टपरीचं अतिक्रमण असलं का एक टपरी काढतात, 2 टपरीचं अतिक्रमण असलं का 2 टपरी काढतात. तर माझं एक सरळ सरळ म्हणणं आहे की तुम्हाला संपूर्ण अतिक्रमण काढायला काय झालं? तिथं तुमची सेटिंग चालू आहे का? सेटिंगचे काही व्हिडिओज पण आहे आमच्याकडे घेण्याचे देण्याचे. तर आम्ही काय समाज माध्यमांमध्ये देण्याचं का कारण येत नाही का? चला ठीक आहे बुवा, चाललंय तुमचं चाललंय. तर मग संपूर्ण सातपूरचं यांनी अतिक्रमण काढावं असं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे यांना म्हणत आहे. जर संपूर्ण सातपूरचं काढत नसेल, जर कोणावर जर एकावर जर कारवाई करत असेल तर ती अन्यायकारक आहे. आम्ही MIDC विभागाला गेल्या मागच्या वर्षी निवेदन दिलेलं आहे की MIDC मध्ये जे काही लागलेले अतिक्रमण आहे, झाडं झुडपासाठी राखीव जमिनी आहे, महिंद्रा झोपडपट्टीच्या लगत तिथे एक महिंद्रा कंपनीच्या लगत एक प्लॉट आहे, त्या प्लॉट धारकांच्या पाठीमागे जवळजवळ 25-25 40-40 फूट अतिक्रमण वाढलेलं आहे MIDCच्या भूखंडात. त्या MIDCच्या भूखंडातून महापालिकेला किंवा अधिकाऱ्यांना पैसा जातो असं त्या लोकांचं म्हणणं आहे. एकदम रीतसर म्हणणं देखील आम्ही घेतलेलं आहे. तर मग तुम्हाला जिथे भेटतील तिथेच तुम्ही कारवाई टाळायची आहे, जिथे नाही भेटत तिथं तुम्ही कुशाल अतिक्रमण करायचे. तर असा विषय का? तुम्हाला जर अतिक्रमण करायचं असेल तर सर्वांना समान कारवाई करा, नाही तर अतिक्रमण करू नका. जर असा विषय असेल, अंबाड MIDCचा विषय, भंगार मार्केटचा विषय चिंचोळ्याचा तुम्ही बघा, भंगार मार्केटचे इतके उच्च न्यायालयाचा त्यांचा आदेश झालेला आहे की भंगार मार्केट उठवा, मग तिथला सेटिंग काय झालं? सातपूरमध्ये तर अनेक आहे, तसे बघायला गेले तर अनेक आहे. आम्ही मागे सुद्धा निवेदन, मग असं का करताय अतिक्रमण विभागाले? यांनी जर अशा जर तुटक्या मुटक्या कारवाई केल्या तर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरळ सरळ जनतेला घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान औद्योगिक वसाहतीत गेल्या 25 वर्षांपासून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता कारवाई करणाऱ्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांवर तसेच अनधिकृतपणे व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना आश्रय देणाऱ्या सातपूरच्या त्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना नाशिक महापालिकेचे आयुक्त आता काय सूचना देतात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Tushar Dhepale, Nashik news, Satpur.